नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. संध्याकाळ झालेली आहे, बैलांना चारा पाणी करून दिलेले आहे. पाऊस चारा वगैरे त्यांना खाऊ घातला आणि चारा खाऊन पाणी पाजून घेतलं आणि आता इथं चारा टाकलेला आहे. पाहिलं तुम्ही, त्यांना इथं मस्तपैकी बांधलेलं आहे. गोठ्यामध्ये चारा पाहू शकता तुम्ही, इथं एवढं थोडंसं चारा राहिला आहे, बाकी वावरामध्ये आहे. त्यांच्यासाठी गोठा आहे स्पेशल. आणि इथं मस्तपैकी त्यांना बांधून देतो, जेणेकरून त्यांना थंडी वाजली नाही पाहिजे. हे हिशोबाने आपण गोठ्यामध्ये बांधून देतो. दिवसा बाहेर असता, दिवसा 2-3 जागा आपण चेंज करून देतो. आणि रात्रीच्या वेळेस आपण इथं संध्याकाळी रात्र झाले का इथं बांधून त्यांना व्यवस्थित चारा वगैरे खायला मिळतो. चारा खायला त्यांच्यासाठी मस्तपैकी आपण बनवले गव्हाण आहे. आणि चारा खाल्ले पडले नाही पाहिजे म्हणून त्यांना चारा खायला व्यवस्थित खाऊन घेतात चारा. आणि इकडं मस्तपैकी आपला मस्त त्यांच्यासाठी चारा ठेवण्यासाठी आपण सोय केलेली पाहू शकतो तुम्ही. कांद्याची पात आहे, परत मिक्सर चारा भरपूर आहे, 4-5 प्रकारचा आहे. बाबा सोयाबीनचा चारा आहे, परत कांद्याची पात आहे, परत सोयाबीनचा बाजरी, गहू, सगळं गव्हाचा, वाटाण्याचा, असं बाजरीचा, असं ते 4-5 प्रकारचा चारा मिक्स करून केलेला आहे मित्रांनो. बघा तुम्ही इथं असं पण चारा थोडंसं एवढं कमी राहिला, बाकीचा चारा आहे तो मुख्यच करायला शेतामध्ये आहे. आणि इथं आहे ते बैल बांधून दिले आता संध्याकाळचं. आणि तर चला मग तुम्हाला पुढचं वातावरण दाखवतो. दुसरा टप्पा आपण इथं बांधतो, इथं पण बांधतो आपण. जास्त ऊन असला तर इथं बांधतो आणि बाकीचं मग तिथं पाहू शकता तुम्ही, पूर्ण मोकळं वातावरण आहे आपल्या इथं. तर या मोकळ्या वातावरणामध्ये आपण बांधतो, इथं बांधतो, इथं बांधतो, इथं बैलगाड्याजवळ बांधतो. आणि इकडं पाहू शकता तुम्ही, असं गौऱ्या वगैरे थापून ठेवलेल्या आहेत त्यांच्यासाठी. तर इथं पाहू शकता शेणापासून बनवलेल्या गौऱ्या, बैल शेणापासून बनवलेल्या गौऱ्या आहे, गौऱ्या थापून ठेवलेल्या आहेत. हे आपलं घर मित्रांनो पाहू शकता. इथं पलंग आहे, पाहू शकता. असं आपलं घर येण्याचा पिल्ले असे खेळतात त्या मोकळ्या वातावरणामध्ये. हा एक पिल्लू आहे, एक हा एक पिल्लू आहे. असं मोकळं वातावरण घरासमोर आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.